आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
माजी नगरसेवक सुनिलआबा गायकवाड व मदन बापू गायकवाड यांना भारतीय मानवाधिकार परिषदेतर्फे करण्यात आले सन्मानित. मालेगाव शहरातील माजी नगरसेवक, कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गोरगरीब जनतेच्या मदतीला सदैव तत्पर असणारे कोरोना योद्धा माननीय सुनील आबा गायकवाड व मदन बापू गायकवाड यांच्या भारतीय मानव अधिकार परिषदेतर्फे कोरोना योद्धा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सत्कार समारंभाप्रसंगी भारतीय मानव अधिकार परिषदेचे पश्चिम भारत अध्यक्ष माननीय केदूभाऊ देसले, THAM MAT MARATHI NEWSचे बागलाण प्रतिनिधी माननीय संजयजी पाटील, भाजपा युवा मोर्चा मालेगाव तालुका अध्यक्ष माननीय योगेश भाऊ देसले, भारतीय मानवाधिकार परिषदेचे मालेगाव शहर उपाध्यक्ष माननीय पवन पाटील, तेजस भाऊ देसले व आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी संजय पाटील, मालेगाव.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.